मी जनसंवाद नाही म्हणत, मी कुटुंब संवाद म्हणतो. आणि तसं पाहिलं तर अजून निवडणुका दिसतायत पण जाहीर नाही झाल्या. आज तसा काही सुट्टीचा दिवस नाही, काही नाही, काही नाही. ऊन तर वाढतंय आणि या गरमीमध्ये सुद्धा जमलेल्या माझ्या कुटुंबीय बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, डोणगावकरजी तुमचं खरंच मी अभिनंदन करतो, कारण कोणत्या कठीण परिस्थितीतून तुम्ही कारखाना सुरू केलात, पण बरोबर मुहूर्ताला सुरू केलात. आज त्या कारखान्यातल्या पहिल्या साखरेच्या पोत्याचं पूजन आपल्या सगळ्यांच्या साक्षीने केलं आणि मुहूर्त एवढा चांगला आहे की या कारखान्यातून निर्माण होणारी साखर ही आपल्याला लोकसभा आणि विधानसभेच्या विजयाच्या वेळेला वाटावी लागणार आहे. म्हणून आपल्याला ह्या खोकेवाल्यांच्या साखरेची गरज नाही. अस्सल आपल्या मेहनतीतनं जो कारखाना लुटला गेला होता किंवा बंद पाडला गेला होता त्यातनं तुम्ही काय करू शकता हे दाखवलं, त्याच्याबद्दल तुम्हाला सगळ्यांच्या वतीने मी धन्यवाद देतोय. संजय आत्ता म्हणाले की येता येता आमच्या कानावर बातमी आली, तुमच्याही कानावर बातमी आली असेल, अशोकराव गेले म्हणजे भाजपसोबत गेले. अरे नीट सांगावं लागतं, नाही तर तुमचा पटकन गैरसमज व्हायचा. आता मी बघतोय की जसं तो निवडणूक आयोग म्हणून तिकडे जो काही बसलेला आहे लबाड, त्यांनी शिवसेना चोराच्या हातात दिली, राष्ट्रवादी चोराच्या हातात दिली, आता काँग्रेस सुद्धा अशोकरावाच्या हातात देतात की काय बघूया आपण, कारण काही करू शकतात. विशेष म्हणजे रोज जे काय दंड थोपटतायत, बेडकुळ्या तर येतच नाहीयेत, त्या बेडकुळ्या सुद्धा भाड्याने घ्याव्या लागतात, दंड फुगवतायत पण बेडकुळ्या सुद्धा भाड्याच्या आहेत. संसदेमध्ये सुद्धा आपल्या माननीय पंतप्रधानांनी भाषण केलं, अब की बार एवढे पार, अब की बार तेवढे पार, एवढे असतील पार, तर मग फोडाफोडी का करताय? म्हणजे तुमच्यामध्ये आत्मविश्वास नाहीये, तुम्ही चारशे पार काय चाळीस पार पण नाही होणार आहात. म्हणून मग तिकडे नितीश कुमारला घेतायत, इकडे अशोक चव्हाणांना घेतायत, अजितदादाला घेतायत, मिंदेला घेतलं. हे दहा वर्ष जर का तुम्ही प्रामाणिकपणाने काम केलं असतं भारतीय जनता पक्षाने तर ही वेळ आली नसती. आणि भाडोत्री सगळी लोक घेतायत, बाजारबुणगे घेतायत, आणि भाजपासाठी जे निष्ठावंत आज सतरंजा उचलतायत त्यांच्या बोडक्यावरती बसवतायत. काही वर्षांपूर्वी भाजपचा नारा काय होता? काँग्रेस मुक्त भारत, बरोबर ना? आता एवढे सगळे काँग्रेसवाले घेतायत, की काँग्रेस व्याप्त भाजपा असं आता त्यांची प्र-, परिस्थिती झालेली आहे. आणि आज सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा मी जे काय बोलतोय ते, आणखीन काही वर्षानंतर कदाचित असंही होईल की भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष सुद्धा काँग्रेसमधून आलेला असेल, हे सुद्धा घडणार आहे. काँग्रेस काय किंवा इतर कोणतेही पक्ष ज्या पद्धतीने तुम्ही नष्ट करायला निघालेले आहात, शिवसेनेला न-, नष्ट करायला निघालेला आहात, हा नतद्रष्टपणा महाराष्ट्रातली जनता ही बघते. आज तुम्ही या उन्हामध्ये सुद्धा सगळे आलेले आहात आणि मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुटुंबाशी संवाद करतोय. जो अन्याय त्यांनी आपल्यावरती केला आहे, सरकारी यंत्रणा वापरून निवडणूक आयोगाला घेऊन, आणि इथला सुद्धा तो एक लवाद म्हणून नेमला होता आणि त्यांनी उचलून आपली हक्काची शिवसेना ही दरोडेखोरांच्या हातात दिली आहे. तुम्हाला पटले का? पटतंय? जर माझ्याकडची शिवसेना म्हणजे मी असंच सांगतो की माझ्या वडिलांनी स्थापन केली, आजोबांनी नाव दिलं, इतके वर्ष तुम्ही ती शिवसेना हाच भगवा घेऊन तिकडे गेलात, तिकडे पोचलात. विशेष म्हणजे दोन हजार बारा साली शिवसेना प्रमुख आपल्यातून गेले, त्याच्यानंतर हे सगळे मंत्री संत्री झाले आणि आता म्हणतायत की शिवसेना आमची. मी तर त्यांना आव्हान दिले, महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात मी यायला तयार आहे. अट माझी एकच आहे, पोलीस बाजूला ठेवायचे, बाजूला म्हणजे लांब ठेवायचे, जनतेला जमू द्या आणि मग तिकडे मध्ये जाऊन उभं राहायचं. मी येऊन उभा राहतो, मिंध्याने येऊन उभं राहायचं, त्या लबाडाने येऊन उभं राहायचं आणि सांगायचं शिवसेना कोणाची, माझ्यात हिंमत आहे, तुमच्यात असेल तर करून दाखवा. होऊन जाऊ दे एकदा, शिवसेना कोणाची जनतेला ठरवू दे. पण आज प्रत्येक जण म्हणजे अगदी मला अशोकरावांचं सुद्धा आश्चर्य वाटतंय. काल परवापर्यंत जागा वाटपामध्ये हिरारीने भाग घेत होते, ही जागा आम्हाला, ही जागा तुम्हाला, ती ही पण पाहिजे, ती पण पाहिजे, ही आम्हाला, ती नको, ह्यांना, हे सगळं ते करत होते. आणि आज असे अचानक असं काय घडलं की अशोकराव तिकडे जाते, त्यांना मला असं वाटतं राज्यसभेची आता जागा देते, राज्यसभेची. हे प्रत्येक जण आपापलं बघतोय. मग माझ्या शेतकऱ्याचं जे काय दुखणं आहे, माझ्या शेतकऱ्याचं जे काय दुःख आहे, अजून निवडणुकीला लांब आहे, पण शेतकऱ्याच्या घराकडे कोण बघतंय? स्वतःचं घर, माझं करिअर उद्या काय होणार, मला आता राज्यसभा मिळाली, पुढची सहा वर्ष मी मस्तपैकी राहीन. अरे पण शेतकरी रोज आत्महत्या करतो आहे, त्या आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याच्या घरामध्ये जाऊन बघ तो तुला काय शिव्या देतोय तो. नुसतं आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या घरामध्ये एक लाख रुपये दिले म्हणजे कुटुंबाचं कल्याण होत नाही, ते कुटुंब उघड्यावरती पडतं. त्या शेतकऱ्याचे आई वडील असतात, बहीण भाऊ असतील, पत्नी असेल, मुलं असतील, ही सगळी उघड्यावरती पडतात. ही सगळी उघड्यावरती पडलेली कुटुंब, ही कुटुंब उद्या तुम्हाला जाब विचारणार आहेत की अबकी बार चारसो पार सोडावो, माझा आमच्या घरातला करता करविता त्याने आत्महत्या केली, त्याची भरपाई जीव तर तुम्ही आणूच शकत नाही, काय म्हणून आम्ही तुम्हाला मत देऊ?
आणि प्रत्येक ठिकाणी आता या सगळ्या बातम्या माझ्याकडे त्या तुमच्या सुद्धा गावात आले असतील. रथ मोदी सरकार आले होते का? आले होते? इकडे नाही आले, पण विदर्भात फिरतायत. त्याच्यानंतर काही ठिकाणी फोन जातात, काही कदाचित तुम्हाला फोन पण आले असतील. मग त्या फोनवरनं विचारतात, हा तुमचं नाव काय, डोणगावकर का? मग डोणगावकरजी सांगा हो. मग हा ठीक आहे, ऐकलं त्याच्याबद्दल. मग परत तुम्ही भाजपलाच मतदान कराल का? तर एका शेतकऱ्यांनी त्यांना, म्हणजे आता शेतकरी त्यांना उत्तर देत आहेत. माझ्याकडे फोनमध्ये ते रेकॉर्ड केलेले फोन आहेत, म्हणजे कोण कोण आता फिरतायत, सगळीकडे फिरतायत. एका शेतकऱ्याने असं सांगितलं विदर्भातल्या.